श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी स्वामी समर्थ. नवीन वर्ष, नवीन वाटचाल, नवीन सणांचा शुभारंभ. जवळच येत आहे संक्रांत, आपल्या महिलांचा आवडीचा सण. कारण हळदी कुंकू, घरी स्त्रिया बोलवणं, मैत्रिणी बोलवणं, काही ना काही वाण लुटणं, हिरव्या बांगड्या भरणं, साडी नेसणं हे सगळ्याच आपल्या स्त्रियांना खूप आवडतं. आणि रोजच्या धकाधकीच्या जीवनात जे काही करायला मिळत नाही ते सणावारांना आवर्जून केलं जातं. अशी ही संक्रांती नवीन वर्षाचा पहिला सण पंधरा जानेवारी रोजी आहे. आणि धनु राशीतून मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करतो. सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणूनच याला मकर संक्रांती असे म्हटले जाते. या दिवशीचा पुण्यकाळ सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. आता मी आता ज्या घरामध्ये राहते तिथं खरंच अशा फारशा ओळखी नाहीत की मी मोठं हळदी कुंकू करू शकेन. मात्र यावर्षी मी कोकणामध्ये आहे. जोपर्यंत मी हे चॅनेल नव्हतं माझं तोपर्यंत आमचं गावाकडे खूप छान हळदी कुंकू असायचं, पण तेव्हा मी रेकॉर्डिंग करत नव्हते. या वर्षीचं आपण कोकणातली पद्धत बघूया, कारण मी कोकणात आहे आणि आमच्या इकडचे आपण पुढच्या वर्षी नक्की बघूयात. आज आपण मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी, कपडे घालायचे आणि कोणत्या रंगाची नाही हे सगळ्यात आधी बघणार आहोत आहोत. तर मकर संक्रांतीला काळा रंग घालावा की नाही असा संभ्रम अनेकांना पडतो. मात्र प्रत्येक मकर संक्रांतीला स्त्रियांनी काळा रंग आवर्जून घालावा याचं पूर्वीचं शास्त्रीय आधाराचं कारण म्हणजे थंडी अतिशय असते आणि थंडीमध्ये काळा रंग ऊब निर्माण करतो, म्हणजेच ऊर्जा निर्माण करतो. म्हणून पूर्वीची ही परंपरा आहे की काळा रंग घालावा. तसं तर यात शुभ अशुभ असं काही नाहीये, मात्र देव पूजा हे सगळं करताना इतर वेळेस काळा रंग वर्ज्य सांगितला जातो. कित्येक मंदिरांमध्ये सुद्धा काळे वस्त्र परिधान करून कोल्हापूरच्या अंबाबाईला सुद्धा बऱ्याच वेळा काळे वस्त्र असल्यावर अडवतात, त्यामुळे आपणही काळे वस्त्र फारसे घालत नाही. मात्र मकर संक्रांती दिवशी आवर्जून लहान मुलांना सुद्धा, तुम्हाला जर मुली असतील, मी तर प्रत्येक वर्षी ओवीला फ्रॉक घेते, तुम्हीही तुम्हाला लहान बाळ मुलगी असेल तर अवश्य काळा फ्रॉक तिला घ्या, मुलगा असेल तर छोटा असेल काळा टी शर्ट घ्या, आवर्जून घ्या. या दिवसात काळा काळा रंग घालणे हे उभेसाठी त्याचप्रमाणे संक्रांतीसाठी सुद्धा अत्यंत शुभ असते, म्हणून काळा रंग आवर्जून तुम्हाला घालायचा आहे. त्याचप्रमाणे पाच असे अजून रंग मी सांगणार आहे. हे काळं तुमच्याकडे नसेल किंवा काळी घालण्याचं परंपराच नसेल तर आम्ही कोणता कलर घालू असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर तुम्ही लाल रंग घालू शकता. माता लक्ष्मीच्या आवडीचा रंग तर आहेच, शिवाय लाल रंग हा शुभ आहे, त्यामुळे लाल रंग सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि त्या असा तुम्ही लाल रंग या दिवशी घातलात तर तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि भरभराट नक्कीच येईल. दुसरा रंग आहे केशरी. केशरी रंग सुद्धा महिलांच्या आवडीचाच असतो. केशरी रंग रंग हा भगवान सूर्यदेवांना समर्पित आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी केशरी रंग घालून सुद्धा पूजा करू शकता. केशरी रंग सुद्धा तुम्हाला शुभ फळ देणार आहे. गुलाबी आपल्या सर्व मुलगी मुली स्त्रिया या सगळ्यांचा आवडीचा रंग आहे गुलाबी. शांततेचं आणि प्रेमाचं प्रतीक आहे गुलाबी रंग, त्यामुळे गुलाबी रंग घालूनही तुम्ही पूजेला बसू शकता. चौथा रंग आहे हिरवा आणि पोपटी. हिरव्या रंगाची पोपटी रंगाची साडी, ड्रेस सुद्धा तुम्ही घालू शकता. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक आहे. सौभाग्यवतींचा आवडीचा रंग आहे हिरवा, ज्याच्यावर स्त्रियांचा साखरपुडाही होतो. असा हा हिरवा रंग सुद्धा तुम्ही संक्रांतीला घालू शकता. गणपती बाप्पाचा सुद्धा आवडीचा रंग आहे हिरवा, त्यामुळे हिरवी, मोरपंखी, पोपटी या रंगाची साडी, ड्रेस सुद्धा तुम्ही घालू शकता. तुमच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होऊन तुमच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल असं म्हटलं जातं. म्हणजेच काळ्या रंगासोबत हे इतर सगळे रंग सुद्धा तुम्ही घालू शकता. आता कुठला रंग या दिवशी अजिबात घालायचा नाहीये, तर या दिवशी पिवळा आंबा कलर हा रंग अजिबात परिधान करू नका असं आपल्याला सांगितलं जातं. म्हणजे असं पंचांगात आहे की मकर संक्रांती यावर्षी पिवळ्या रंगावर येत आहे. मग मकर संक्रांती ज्या रंगावर येते तो रंग आपण परिधान करायचा नसतो. बघा, आता मानलं तर सगळं आहे, ह्या पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरा आहेत आणि त्या विनाकारणच मोडाव्यात या मताची मी नाही. त्यामुळे आपल्याला इतर दिवस आहे, आता मी तर प्रत्येक गुरुवारी पिवळा रंग आवर्जून घालते, या दिवशी नका घालू. ऐकलं <clears throat> आपण जसं मोठ्या माणसांचं ऐकतो, आपल्याला समजा आपली सासू, आपल्या आपली आई, काकू कुणीतरी सांगतं की नाही नको ग हे करूस, आपण ऐकतो. तसंच आहे, काही रीती आहेत, काही परंपरा आहेत, ह्याला अंधश्रद्धा न मानता या परंपरा म्हणून जर आपण पाळत आलो, आपण दोन बाजूनं प्रत्येक गोष्टीकडे बघू शकतो, एकतर अंधश्रद्धा किंवा परंपरा. मग परंपरा म्हणून बघितलेलं काय वाईट. आणि खरं सांगते, ज्या काही गोष्टी पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत त्या आपण कितीही एज्युकेटेड असू तरी आपण पाळल्या तर नक्कीच आपल्यासाठी चांगलं आहे. नंतर विचार करत बसण्यापेक्षा की यावर्षी असं का झालं, काय चुकलं माझ्याकडून, त्यापेक्षा आपल्याला जे माहिती आहे ते आपण पाळायचं, जे नाही पाळू शकत ते नाही पाळायचं, या मताची मी आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. संक्रांतीचे अनेक व्हिडिओ अजून यायचे आहेत, जसं की बांगड्या, सुगड पूजा, हळदी कुंकू, वाण काय लुटावे, सर्व व्हिडिओ हळूहळू येतील. आजच्या या व्हिडिओनं मी सुरुवात करत आहे. भरपूर प्रचंड असा प्रतिसाद द्या आणि व्हिडिओ भरपूर जणांपर्यंत शेअर करा. कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.